बघा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या शाळेमार्फत 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व 5वी सैनिकी स्कूल या क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आमच्या क्लासचे वैशिष्ट्य असे आहेत की दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहेत. सराव प्रश्नसंच सुद्धा उपलब्ध आहेत. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड यूजमध्ये बघता येणार आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध आहे. सर्व विद्यार्थ्यांना सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत. बघा, तुम्ही बाहेर नवोदय, शिष्यवृत्ती, सैनिक स्कूल क्लास लावायला गेला तर 5,000 ते 25,000 पर्यंत फी आकारण्यात येते. परंतु आमच्या या क्लासमार्फत आपल्याला हे क्लास फ्री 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 करता येणार आहे. आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकले सराव टेस्ट तुम्हाला सोडवता येतील. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही घेतलेल्या लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हायचा फायदा असा आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या दिवशी व्हॉट्सअपला जॉईन होतो त्या दिवशीपासून आपले मेसेज दिसतात, परंतु टेलिग्रामवर आपण ज्या दिवशी जॉईन झालो त्याच्या आदले सुद्धा सगळे मेसेज दिसतात, कारण तो एक चॅनल आहे. चला बघा, भाषा विषय जवाहर नवोदय उतारे 200 वरून अधिक PDF स्वरूपात उपलब्ध आहे. जवाहर नवोदय उतारे एकूण 200 वरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध आहे. जवाहर नवोदय उतारे एकूण 50 वरून अधिक online live plus recorded lecture आहे. बघा, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 197 मध्ये मी वैष्णवी सोनवणे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 197. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 197 मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 वरून अधिक उतार्यांचा अभ्यास करून व 200 वरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर. बघा, उतारा क्रमांक 197 आपल्यासमोर आहे. तुम्हाला 1 मिनिटाचा अवधी दिला जात आहे, तुम्ही वाचून घ्या उतारा. उतारा वाचून झाल्यास I will read किंवा माझा वाचून झाला असं टाईप करा.
आदित्य, सृष्टी, क्षितिजा, बघा तुम्ही वाचले, तुमचं अभिनंदन. चला मी उतारा वाचून दाखवते. उतारा क्रमांक 197. बघा, महादेवाच्या जुन्या मंदिराजवळ पारिजातकाचं झाड उभे होते. मंदिरातील महादेवाचे आणि पारिजातकाचे नातं अतूट आहे. महादेवाच्या चरणी हा पारिजातक शेकडो वर्ष झाली भक्तिभावानं फुलं वाहतोय. भल्या पहाटे पुजारी पारिजातकाच्या झाडाखाली पडलेली फुले वेचून ती शिवलिंगावर वाहतो. सारा गाव शांत झोपी गेल्यावर हा पारिजातक मात्र दरवळत असतो. एकदा तो दरवळायला लागला की सगळं वातावरण प्रसन्न होऊन जातं. त्यामुळे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांचे हात पारिजातकासमोर नकळत जोडले जातात. बघा, इथं उतारा वाचून दिलेला आहे. उतारावरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पहिला, पारिजातक कोणाच्या चरणी फुले वाहत आहे? पर्याय ए विठ्ठलाच्या, पर्याय बी शंकराच्या, पर्याय सी कृष्णाच्या, पर्याय डी गणपतीच्या. बघा, प्रश्न पहिला, पारिजातक कोणाच्या चरणी फुले वाहत आहे? पर्याय ए विठ्ठलाच्या, पर्याय बी शंकराच्या, पर्याय सी कृष्णाच्या, पर्याय डी गणपतीच्या. प्रशांत बी उत्तर देतोय, आदित्य बी उत्तर देतोय, प्रदीप बी उत्तर देतोय, तनुष्का बी उत्तर देते, क्षितिजा बी उत्तर देते, ओम, सृष्टी, कृष्णा बी उत्तर देतात. बघा, ओळ नंबर टाका, ओळ क्रमांक टाका, म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा शोधायला मदत होईल. सृष्टी बी उत्तर देते, कृष्णा बी, महेश आसावरी बी उत्तर देत आहे. चला बघा, प्रशांत म्हणतोय पहिली ओळ, सार्थक बी उत्तर देतोय, ओम म्हणतोय दुसरी व तिसरी ओळ. चला बघूया आपण. महादेवाच्या जुन्या मंदिराजवळ पारिजातकाचे झाड उभा आहे. मंदिरातील महादेवाचे आणि पारिजातकाचे नातं अतूट आहे. महादेवाच्या चरणी हा पारिजातक शेकडो वर्षाच्या भक्तिभावाने फुलं वाहतो. बघा, ओमनी दिलेली ओळ नंबर अगदी बरोबर आहे. बघा, प्रश्न पहिला, पारिजातक कोणाच्या चरणी फुले वाहत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिले त्या सर्वांचं अभिनंदन.
महेश आसावरी बी उत्तर देतात. आदित्य ओळ नंबर सांगतोय. बघा 197 मधील उत्तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न. प्रश्न दुसरा, मंदिराजवळील वातावरण कशामुळे प्रसन्न होऊन जाते? प्रश्न दुसरा, मंदिराजवळील वातावरण कशामुळे प्रसन्न होऊन जाते? पर्याय ए भाविकांमुळे, पर्याय बी पारिजातकामुळे, पर्याय सी महादेवामुळे, पर्याय डी पारिजातकाच्या सुगंधामुळे. बघा प्रश्न दुसरा, मंदिराजवळील वातावरण कशामुळे प्रसन्न होऊन जाते? पर्याय ए भाविकांमुळे, पर्याय बी पारिजातकांमुळे, पर्याय सी महादेवामुळे, पर्याय डी पारिजातकाच्या सुगंधामुळे. आदित्य बी उत्तर देतोय. हुमेर लाईव्ह तास कर, तू मागं पडलायस. चला उत्तर टाका. काळू डी उत्तर देते. सृष्टी बी उत्तर देते. उमेर बी उत्तर देतोय. बघा आदित्य डी उत्तर देतोय. आदित्यने उत्तर बदललं. क्षितिजा बी उत्तर देते. सृष्टी मध्ये खालून चौथी आणि पाचवी ओळ आपण वाचूया. शिवलिंगावर वाहतो सारं गाव शांत झोपी गेल्यावर हा पारिजातक मात्र दरवळत असतो. एकदा दरवळायला लागलं की वातावरण प्रसन्न होऊन जाते, त्यामुळे मार्गदर्शन घ्यायला. बघूया. तनुष्का बी उत्तर देते, ओम बी उत्तर देतोय, प्रदीप बी उत्तर देतोय, महेश आसावरी डी उत्तर देतात. सार्थक कितव्या प्रश्नाचं उत्तर देतो ते टाक. महेश आसावरी बी उत्तर देतात. बघा या प्रश्नात खूप जणांचा गोंधळ झालाय. प्रश्न दुसरा, मंदिराजवळील वातावरण कशामुळे प्रसन्न होऊन जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी पारिजातकाच्या सुगंधामुळे. प्रशांत डी उत्तर देतोय. बघा आपल्याला तिसऱ्या खालून तिसऱ्या दुसऱ्या एकदा तो दरवळायला लागला की सर्व वातावरण प्रसन्न होऊन जाते.
बघा, ज्या विद्यार्थ्यांनी डी उत्तर दिले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न तिसरा, पारिजातक कोणत्या वेळी दरवळत असतो? पर्याय ए दिवसभर, पर्याय बी दुपारी, पर्याय सी मध्यरात्री, पर्याय डी सायंकाळी. प्रश्न तिसरा, पारिजातक कोणत्या वेळी दरवळत असतो? पर्याय ए दिवसभर, पर्याय बी दुपारी, पर्याय सी मध्यरात्री, पर्याय डी सायंकाळी. क्षितिजा डी उत्तर देते दुसऱ्याचं, प्रदीप डी उत्तर देतोय, अभिनंदन तुमचं. चला ओम सोनवणे सी उत्तर देतोय प्रश्न तिसऱ्याचं. संदीप पाटील तिसऱ्याचं ए उत्तर देतात ते. चला उत्तर टाका. प्रशांत ए उत्तर देतोय दिवसभर. क्षितिजा ए उत्तर देते, सृष्टी सी उत्तर देते, ZPCPS count C उत्तर देतात ते. महेश आसावरी म्हणतात down third and second line. आपला प्रश्न, तुम्ही प्रश्न दुसऱ्याचं उत्तर सांगत आहे का? आपला प्रश्न तिसरा चाललाय. तनुष्का सी उत्तर देते, आसावरी महेश सी उत्तर देतात ते, आदित्य उत्तर देतोय. बघा, आपण आपलं मनाने शोधून टाकायचं, दुसऱ्याचं बघून टाकलं की चुकतं आपलं. हुमेर सी उत्तर देतोय. सृष्टी गांडा खालून चौथ्या आणि पाचव्या ओळीत म्हणते. महेश आसावरी ए उत्तर देतात ते. बघा, काळवस्ती वरून पाचवी ओळ म्हणतात ते. बघा, वर्षाचं आपण दुसऱ्याचं बघून टाकलं की आपलं गोंधळ होतो. बघा, आपण पाचवी ओळ वाचूया. शिवलिंगावर होतो, सारं गाव शांत झोपी गेल्यावर हा पारिजातक मात्र दरवळत असतो. बघा, सगळं आपण कधी झोपतो? मध्यरात्री. मग ह्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय सी. बघा, प्रदीप सी उत्तर देतोय, आदित्यने उत्तर बदललं, आदित्य सी उत्तर देतोय. प्रश्न तिसरा, पारिजातक कोणत्या वेळी दरवळत असतो? ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी मध्यरात्री. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिलं त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न चौथा, पुजारी कोणत्या वेळी फुलं वेचत असतो? पर्याय ए दुपारी, पर्याय बी सकाळी, पर्याय सी पहाटे, पर्याय डी संध्याकाळी. प्रश्न चौथा, पुजारी कोणत्या वेळी फुलं वेचत असतो? पर्याय ए दुपारी, पर्याय बी सकाळी, पर्याय सी पहाटे, पर्याय डी सायंकाळी.
बघा, आपण देवाला फुलं कधी वाहतो? सकाळी वाहतो का संध्याकाळी का पहाटे का दुपारी वाहतो? ओम सोनवणे सी उत्तर देतोय. काळ वस्ती सी उत्तर देतात बघा. क्षितिजा बी उत्तर देते चौथ्याचं. आदित्य सी उत्तर देतोय. संदीप पाटील सी उत्तर देत. हुमेर सी उत्तर देतोय. सृष्टी सी उत्तर देते. तनुष्का सी उत्तर देते. प्रदीप सी उत्तर देतोय. तनुष्का तिसऱ्याच देते. तनुष्का, आपला चौथा प्रश्न चाललाय. प्रशांत सी उत्तर देतोय. चला, प्रश्न चौथा, पुजारी कोणत्या वेळी फुलं वेचत असतो? बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, पहाटे. बघा, हे दिलेलं आहे, पहाटे पुजारी पारिजातकाच्या झाडाखाली पडलेली फुले वेचून ती शिवलिंगावर वाहतो. ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. ओम सोनू मध्ये चौथी आणि पाचवी लाईन, सृष्टी तिसरी आणि चौथी लाईन म्हणते. महेशा सर ए उत्तर देते तिसऱ्याचं. आपला चौथा प्रश्न चाललाय. बघा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ओळ क्रमांक सांगितले त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. क्षितिजा सी उत्तर देते. चला, प्रश्न पाचवा तुमच्यासाठी, उत्तरावरील शेवटचा प्रश्न. प्रश्न पाचवा, पारिजातकाचं झाड कशा जवळ होतं? पर्याय ए घराजवळ, पर्याय बी मंदिराजवळ, पर्याय सी मंदिरात, पर्याय डी महादेवाच्या चरणी. प्रश्न पाचवा, पारिजातकाचं झाड कशाजवळ होतं? पर्याय ए घराजवळ, पर्याय बी मंदिराजवळ, पर्याय सी मंदिरात, पर्याय डी महादेवाच्या चरणी. बघा, आपण कुठे गेलो की आपल्या पारिजातकाचं झाड कुठे दिसतं? एखाद्या मंदिरात गेल्यावर.
पहिली ओळ. पहिली ओळ.
प्रशांत, संदीप पाटील बी उत्तर देत होते. प्रशांत बी उत्तर देतोय.
पहिली ओळ.
ओम बी उत्तर देतोय. आदित्य बी उत्तर देतोय. क्षितिजा बी उत्तर देते. प्रशांत म्हणतो पहिली ओळ आपण वाचूया. महादेवाच्या जुन्या मंदिराजवळ पारिजातकाचं झाड उभं होतं. अभिनंदन प्रशांत. प्रशांत अगदी योग्य ओळ सापडून काढली. काळू बी उत्तर देत आहे. प्रदीप बी उत्तर देतोय. हुमेर बी उत्तर देतोय. तनुष्का बी उत्तर देते. चला, प्रश्न पाचवा, काळू पहिली ओळ म्हणतात. प्रश्न पाचवा, पारिजातकाचं झाड कशाजवळ होतं? याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी मंदिराजवळ. ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. प्रशांत, काळूमस्ती, क्षितिजा, ओम, तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही ओळ सांगितली. चला, thank you. उतारा क्रमांक 97 संपलेला आहे. बघा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकले सर्व टेस्ट तुम्हाला सोडवता येतील. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
म्हणजे आमच्या लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचा फायदा असा आहे की व्हॉट्सअपचे मेसेज आपण ज्या दिवशी जॉईन होतो त्या दिवशीपासून दिसतात, परंतु टेलिग्रामचे मेसेज आपण जॉईन झाल्यापासून ते आधीचे सगळे मेसेज तुम्हाला दिसतात. चला इथं.